टेस्ट कशी आहे?
खोबरं.
नमस्कार मंडळी, आणि हे तुम्हाला दाखवते आहे मी पानफुटीचं पान. आम्ही जस्ट आलेलो आहोत नर्सरीमधून. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे मस्त असाल. आम्हीही ठीक आहोत. आणि साहेबांनी मी गेलो होतो नर्सरीमध्ये. ॲक्च्युली सकाळी सकाळी साहेबांचं आमच्या खूप पोट दुखत होतं आणि त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरकडे गेलो आणि त्याच्यानंतर त्यांनी साहेबांची आमच्या सोनोग्राफी पण करून घेतली. तर एक छोटासा स्टो kidney stone त्यांना दिसला. तर मग म्हटलं हे पानफुटीचं पान खावं. पानफुटीच्या पानानं की नाही स्टोन असतो तो बघ छोटा असेल तर पडून जातो. ह्यांचा पाच एम एमचा आहे, त्याच्यामुळे तो पडून जाईल बोलले डॉक्टर. त्याच्यामुळे औषध गोळ्या दिलेल्या त्यांनी, पण ह्या पानफुटीच्या पानानं बराच फरक पडतो. आणि येताना आम्हाला हे वाटेत की नाही ताडगोळे दिसले आणि खूप दिवसांनी हे ताडगोळे दिसले बरं का. असं तर की नाही ते ताडगोळे म्हणतात हे मला माहीत पण नव्हतं, हे कसं टेस्ट असते काय असते. एकदा दोन हजार सतराला मी हे पहिल्यांदा खाल्ले होते, आमच्या साहेबांनी आणलेले, आणि छान लागते बरं का. आणि ह्या दिवसात की नाही चांगलं असतंय, म्हणजे थोडं उष्णता कमी होते हे ना ताडगोळ्यांनी. पण की नाही ह्या खूपच छोटे छोटे होते ह्या माणसाकडं आत्ता आम्ही जेव्हा घेत होतो तेव्हा, पण हल्ली दिसतच नाही आहेत. मला खूप दिवसांनी दिसले, तर यांना बोलले मी घेऊया आपण, खूप छान आहेत. आणि हा माणूस पण सांगत होता की हल्ली त्याची म्हणजे खूपच कमी आहे, ते पालघरहून आणतो बोलला तो, आणि छान होते. मग घेतले डालूसाठी पण खायला. आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. मंडळी, आम्ही आणलेले आहे ताडगोळे आणि आमचं डॉलू उठलेलं आहे. आमचा नाश्ता झाला आहे. आज काय खाल्लं डॉलू नाश्त्याला? इकडे बघ. अयो, एवढा विचार करायला लागतोय.
पुरी आणि हे वाटाणे.
रगडापुरी, रगडापुरी खाल्ल्या.
हा.
आता आणले ताडगोळे. खाऊन बघ कशा सोल तोपर्यंत बघते. मस्त चमचमीत रगडा बनवलेला सकाळी मी. साहेब आमचे हे पानफुटीचं झाड लावतायत, त्यांना झाला स्टोनचा प्रॉब्लेम, त्यामुळे आणले पानफुटी. थांब आले डालो, कागद काढा ना, फाटते लगेच कागद. आमच्या कुंडीत होतं हे, आम्ही गावाकडून आणलेलं, पण ते जास्त पाणी झाल्यामुळे पावसाळ्यात आपोआप मरलं.
कडू कडू पाट चगळून.
कडू कडू नाही खायचं ना, सोलून खायचं असतं. हे वरचं काढून सोलायला ना ते. टेस्ट कशी आहे?
खोबरं.
खोबऱ्यासारखी ना. खायचं असते उन्हाळ्यामध्ये, चांगलं असते. दुपारी आम्ही ताडगोळे खाल्ले, जेवलो वगैरे आणि संध्याकाळी साहेबांना मी लिस्ट बनवून दिली आणि त्यांना बोलले तुम्ही सामान घेऊन या, ह्या वेळेला मी काही डीमार्टमध्ये येणार नाही, माझे पाय खूप दुखत होते त्याच्यामुळे मी काही गेलेले नाही. ह्यांना बोलले तुम्ही स्वतःच घेऊन या. आणि साहेब आमचे मला वाटतं पहिल्यांदा मला <laughs> न घेता डीमार्टला गेलेले आणि ह्यांना बोलले की मला नेहमी तुम्ही असंही बोलताय की तू डीमार्टला गेल्यानंतर अजून काही काही उगतच सामान घेत बसते, मग म्हटलं तुम्हीच घेऊन या. तर त्यांनी बघा हे चॉकलेट आणले, हे तर काय मी लिहून दिलेलं नव्हतं, जेवढं लिहून दिलं होतं ना तेवढंच आणायला सांगितलेलं, पण त्यांनी अजून काय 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 घेऊन आले. आणि मला नेहमी नावं ठेवत असतात की तू डीमार्टला जातेस आणि काय पण सामान घेतेस म्हणून. तर काय मोजकंच घेतलेलं आहे सामान. आणि हे विमचं आहे ना ते मोठं पॅकेट आणते मी आणि ते खूप दिवस जातं, जवळजवळ मला महिना दोन महिने जातं ते. ते छोट्या छोट्या पॅकेट्स आणण्यापेक्षा किंवा असं ते बॉटल आणण्यापेक्षा की नाही असं मोठा पाऊच आणलेला परवडतो आहे. सर्फ एक्सेल आणलेला आहे, चिप्स आणलेत साहेबांनी आमच्या, आणि बागबकरीची चहा पावडर आणलेली आहे आणि हँडवॉश पण संपलेलं ते पण आणलेलं आहे. पूर्ण अशी लिस्टच बनवून दिली होती. आणि हे आहेत मारीचे बिस्किट, ते मी फोडलेले आहेत. मग अशी थोडा चहा घेतला, त्याच्याबरोबर एखाद दुसरं बिस्किट खाते मी, मारीचं जास्त नाही खात, शुगर आहे मला मला माहितीच आहे त्याच्यामुळं. आणि पार्लेजी वगैरे आणलेले आहेत. आमच्या डॉलू असं पार्लेजी वगैरे काय खात नाही, त्याच्यामुळे ह्यांच्यासाठी फक्त ह्यांना आवडतात म्हणून पार्लेजीचं एक पॅकेट आणलेलं आहे. सर्फ एक्सेल पावडर आणलेली आहे आणि शेंगदाणे संपलेले, जरा पण नव्हते शेंगदाणे, त्याच्यामुळे शेंगदाणे एक किलो आणलेले आहेत. आणि हा आहे गोडा मसाला आणि खूप छान आहे डीमार्टचा गोडा मसाला. ह्या आधी तुम्हाला मी सांगितलेलं, मी ह्यांना म्हटलं एक पॅकेट घेऊन या, घरात असाही संपलेला होता. आणि डॉलूला द्यायचे आहे तिच्या इथं तिच्या हॉस्टेलला, तिला साबण आणि सर्फ एक्सेल पावडर पण द्यायची आहे. त्याच्यामुळं हे छोटे छोटे साबण म्हटलं सिंगल घेऊन ये तिच्यासाठी, तिला मोठे ते काय वापरता येणार नाही, छोटे छोटे असले तर वापरताना पण बरं पडतं आहे. आणि स्कॉच ब्राईट काय मी सांगितलेलं नव्हतं, तरी पण साहेबांनी आपल्या मनाने घेऊन आलेले आहेत. आणि हे आंघोळीचे साबण बघा कसले कसले घेऊन आलेत, हे तर आम्ही वापरत पण नाही, ते आता त्यांनी कसले कसले साबण आणलेले आहेत, पतंजलीचे, नीमचे, हे ते. आणि बिस्किट बिस्किट बघा त्यांच्या मनाच आणले, त्यांनी आणलं तर चालतंय, आणि आम्ही काही बी काही बी घेतलं तर मग शंभर नावं ठेवतात. आणि डॉलून आमच्या काहीतरी केक बनवणार आहे ती, त्याच्यामुळं मैदा आणायला सांगितलेलं आपल्या बाबांना. कोको पावडर वगैरे आहे घरात, त्याच्यामुळं मी कोको पावडर काही सांगितलेलं नाही आहे. केक शिकणार आहे ती त्याच्या. आणि तेल आणलेलं आहे बरं का संडेचं, आणि हे आम्ही फिल्टर तेल आणतो.
रिफाईंड तेल वापरत नाही आम्ही, त्याच्यामुळे नेहमी आम्ही फिल्टर्डच ते पण शेंगदाण्याचं तेल आणतो. कधीतरी मी सनफ्लावरचं आणते, पण ते फक्त दिव्यासाठी. आणि तुम्ही इकडं बिल बघू शकता आहे, बिल बऱ्यापैकी झालेलं आहे. एवढंसं सामान आहे पण तीन हजार सहाशे काहीतरी बिल झालेलं आहे. एवढी लंबी लिस्ट. आणि सामान तर बघू शकता केवढंसं आहे, असं वाटतं आपल्याला, पण हे थोडंसं महागच असतं सामान. आणि त्याच्यानंतर मी गेले होते बाजारात, तर बाजारातनं घेऊन आलेले आहे खूप सारे फ्रूट्स. कारण की नाही काय हे नाही खायचं ते नाही खायचं असं करून मला कंटाळा आलेला आहे. त्यामुळे पेरू घेऊन आलेले आहे मी, पपई आणलेला आहे, कलिंगड आणले, सफरचंद आणलेत आणि डॉलू पण माझ्यासोबत गेलेली, त्यामुळे हे एक ब्लॅकवाले द्राक्ष घेऊन आलेलो आहोत. आणि ही केळी पण आहेत बघा, ही केळी काय कुणी खात नाही, मला आवडतात केळी, पण याच्यामध्ये खूपच शुगर असते, त्यामुळे केळं काय मला खायचं नाही आहे. मग पपई वगैरे थोडं थोडं चालतं आहे, तसं पेरू वगैरे किंवा आपलं संत्रं असे फ्रूट्स चालतात, त्याच्यामुळे ते पण आणलेले आहेत. आणि तुम्हाला भाजी दाखवणार आहे तर मी काय काय आणलेली आहे मंडळी. बाजारात गेलो तिथं काही शूट करता आलेलं नाही, त्यामुळे तिथं काही शूट केलेलं नाही आहे, कारण की इकडे संध्याकाळी जरा लेट गेले होते त्याच्यामुळं. आणि आंबे आणलेले आहेत आणि हे मेलन पण आहे, मेलन पण आणले. मेलन पण थोडं पण आपण खाऊ शकतो, जास्त नाही पण थोडंफार. आणि कांदे खूप छान आहेत बघा, हे पंचवीस रुपये किलो कांदे भेटले मला, त्याच्यामुळं मी कांदे पण आणलेले आहेत. आणि टोमॅटो सॅलड बनवायसाठी, सॅलड खाऊन असं तर कंटाळा आला आहे सतत. आणि लिंबू खूप छान एक पाव किलो वीस रुपयाला मिळाले. आणि हे स थोडं फ्रीजमध्ये ठेवायसाठी इकडे ॲपल ठेवलेले आहेत, ठेवायचे आहेत. आणि गवारीची भाजी लेकीला आवडते, त्याच्यामुळे घेऊन आलेलो आहोत. आमच्या साहेबांना काही विशेष आवडत नाही, पण आवडते डॉलला, म्हणून म्हटलं तिच्या आवडीच्या थोड्याफार भाज्या कराव्यात म्हणून तिला जास्त आवडते ती गवारीची भाजी, त्याच्यामुळे जास्त भाज्या काय आणलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे मी जितकं आणले तुम्हाला ते दाखवलेलं आहे. आणि मंडळी आता नेक्स्ट डे आहे. गरमी तर इतकी आहे ना, आणि आमच्या kitchen मध्ये की नाही ऊन येतं, तसं आता बिल्डिंग झाल्यामुळे थोडंफार ऊन कमी येतं आहे, पण थोडंसं डोक्यावर ऊन आल्यानंतर बिल्डिंगच्या असं वर ऊन येतेच. नऊ साडेनऊ तर झाले तर भयानक ऊन येते, अजून आलेलं नाही तसं म्हणावं तसं ऊन, तरी पण की नाही इतकं गरम होतं आहे की kitchen मध्ये काही कामच करू वाटत नाही अजिबात. kitchen मध्ये स्वयंपाक करणे <laughs> मला तर इतका कंटाळा यायला लागला आहे की ना, मला कधी कधी असं वाटतं की बापरे, मागच्या वर्षी बिलकुल एवढी गरमी नव्हती, की खरंच आपण बायका इतक्या गरमीमध्ये स्वयंपाक करतो, हॉटेलवाले मग कसं करत असतील. इतकं ना खरंच सांगते इतकं भयानक गरम होतं की इतका कंटाळा तर येतो ना की जसं kitchen मध्ये असं वाटतंय की पटापट काहीतरी करून टाकावं आणि पटपट काहीतरी खावं. असंही भूक पण लागत नाही हल्ली, भूक पण खूप कमी लागते. आणि हा नारळ आहे गावाकडून आणलेला मी नारळ बघा, ते ओले नारळ होते पण ते आता वाळून उन्हामुळे की तिथलं सगळं पाणी आटून एकदम कोरडे झालेले आहेत ते बघा. थोडे थोडं आहे तसं चटणी बनवण्याच्या लायकीचं, त्याच्यामुळे मी घेतलेलं आहे कट करून. आता बनवणार आहे चटणी, आधी चटणी बनवून घेते. आणि मंडळी आज मस्तपैकी नाश्त्यामध्ये आहे medu vada. आणि मी काल किनी डोसे केले होते तुम्हाला सांगितलेलंच, त्याच्यात थोडंसं ज्वारीचे डोसे आहेत, ते ज्वारीचं थोडंसं पीठ उरलेलं आहे ज्वारीच्या डोस्याचं, ते पण ठेवलेलं. आणि चटणी आधी करून घेते आणि मस्त असे मेदूवडे करते. मेदूवड्याची पण तयारी मी रात्रीच करून ठेवलेली आहे. म्हणजे मेदूवड्याचं पीठ मी रात्री मिक्सरला लावून ते फ्रीजमध्ये ठेवून दिले, म्हणजे दुसऱ्या दिवशी मस्त आरामात आपल्याला काही झंझट नाही, पटकन उठायचं आणि करायचं. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं की नाही ते इतके छान क्रिस्पी होतात. आणि मेदूवड्याचं कसं मी पीठ भिजवते हे तुम्हाला खूप वेळा दाखवलेलं आहे, त्यामुळं आत्ता काय तुमच्याशी recipe शेअर केलेली नाही आहे. आणि जर कोणाला हवी असेल तर मी नेक्स्ट टाईम नक्की शेअर करेल, कोणाची कमेंट आली तर नक्की शेअर करेल. खूप छान होतात असे, आधी पण रात्री तयारी करून ठेवायची, मस्त मेदूवडे होतात. आणि हा जो बिडाचा तवा आणलेला आहे हा मी कोल्हापुरातून आणला आहे आणि ह्याला छान असं तयार केलेला आहे. मी रोज ह्याच्यामध्ये चपात्या केल्या, त्याच्यामुळे की इतका छान तयार झालेला आहे तो, अगदी काहीलाच ते नापली त्याप्रमाणे झालेला आहे. अजून त्याला मी चांगलं चपात्या करून करून त्याला चांगला असा गुळगुळीत करायचा आहे, म्हणजे असा काळपट रंगावर येईल तोपर्यंत त्याला त्या चपात्या पण भाजायच्या. चपात्या पण अगदी मस्त अशा खरपूस होतात बरं का ह्याच्यावरती. आणि डोसा तर अगदी छान उचलायला लागलेला आहे हल्ली, म्हणजे एक दोन चार वेळा तर चपात्या केलेल्या आहे मी. आता रोज चपात्या मला त्याच्यामध्ये करायच्या आहेत, त्याच्यामुळे अजून चांगला तयार होईल. जर तुमच्याकडे असा तवा असेल ना, म्हणजे कास्ट आयरनचा, तो जर असा कधी कधी कास्ट आयरनच्या तव्यावरती पण चिकटते, पण रोजच्या वापरात जर तुम्ही हा तवा आणला ना तर त्याच्यावरती छान चपात्या पण होतात आणि पुरणपोळ्या पण खूप छान अगदी छान होतात बरं का, अगदी खरपूस होतात. आणि आता चटणी झालेली आहे मी आणि आता त्याच्यावरती मी डोसा घालून घेणार आहे. एका बाजूला तेल गरम करायला ठेवले. आता मी सगळं माझ्याकडं लोखंडाचं असं चांगलं चांगलं सगळं स्टीलचं असं सगळे भांडे आहेत माझ्याकडं. ते ॲल्युमिनियम खूप कमी केले मी, खूप अगदीच रेअर कधीतरी एखादं भांडं नसेल तरच मी वापरते बरं का. त्याच्यामुळं स्टीलच आणि आपलं कास्ट आयरन आहे माझ्याकडे जास्त. सोहमला मी काईल दिलेली आहे, माझ्याकडे तसंच तर काईल पण आहे, पण मला माहितीच आहे मी सोहमला दिलेली आहे ती, त्याच्यामुळं मी येताना हा तवा घेऊन आले. आणि आता मस्तपैकी ह्याच्यावरती आपण डोसे घालूया. तर काय केलं मी, छान असा हाय फ्लेमवरती अगदी तवा गरम करून घेतला आहे. त्याला तेल लावून थोडं पुसून घ्यायचं, थोडंसं कांद्यानं तेल लावलं तर अजून छान होतं आहे. आणि मी कांद्याने लावलेलं नाही, असंच तेल टाकून थोडंसं असं त्याच्यावरती पाणी टाकले आणि त्याचं टेम्परेचर कमी करून घेतलं आणि आता डोसा घातलेला आहे. आणि हा ज्वारीचा डोसा आहे, ह्याचंही बॅटर कसं भिजवायचं म्हणजे डाएट करणाऱ्यांना किंवा डायबिटिक असणाऱ्यांना हा जो डोसा असतो ना हा खूप छान असतो, म्हणजे डाएट शुगर कंट्रोल होते थोडीशी त्याच्यामुळं. तसेच हा डोसा की नाही अगदी खरपूस लागतो खायला, म्हणजे इतर डोस्या म्हणजे नॉर्मल जो आपला तांदळाचा डोसा असतो ना डाळ तांदळाचा, त्याच्यापेक्षा पण चांगला लागतो. तुम्ही एकदा करून बघा, नक्की खूप छान लागतो. recipe माझ्या चॅनलवरती आहे, एखाद्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेलीच असेल. आणि मस्त असा झालेला आहे आता अगदी छान बघा. पहिल्यांदा सगळे डोसे करून घेते आणि मग त्याच्यावरती मी मेदूवडे घालणार आहे, कारण की आमची डॉलू पण अजून उठायची आहे.
मस्त डोसे झालेले आहेत. चला मंडळी, आता करूया मेदूवडे. तर हे मेदूवड्याचं पीठ मी फेटूनच ठेवलेलं आहे, रेडी आहे, पण फक्त मीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये छोटे छोटे खोबऱ्याचे काप, कांदा असं आवडत असेल तर घालू शकताय. आमच्या घरात तसं असं विशेष काय आवडत नाही, त्याच्यामुळे थोडंसं मी मिरीपूड घालते फक्त. आणि थोडंसं फेटून घ्यायचं, जास्त वेळ फेटायला लागत नाही आता, कारण ऑलरेडी आपण हे फेटूनच ठेवलेलं असतंय. थोडंसं फर्मेंट पण होतं हे पीठ, त्याच्यामुळे थोडंसं मस्त लागतंय. आणि तुम्ही ना थोडंसं काही लोकं फर्मेंट करून पण करतात, पण मी फर्मेंट असं म्हणजे विशेष बाहेर ठेवत नाही, जास्त असं आंबट होतं ते तेल खूप शोषतात ते वडे, म्हणून मी फर्मेंटेशनला वेगळं असं बाहेर ठेवत नाही. तर असं हातानंच मस्त असे घालते आहे वडे. बघू शकताय, खूप सोपं असतं वडे करणं, एवढं काही अवघड नाही आहे मेदूवडा करणं. एकदा सहज सुटतो तो. थोडंसं पाण्यामध्ये असा हात बुडवायचा आणि हातावरती असा गोळा घेऊन की नाही तो गोल करून असं पटपट की नाही सोडत जायचं. प्रॅक्टिस नाही येते, एखादी गोष्ट प्रॅक्टिसनं सतत आपण केली तर करत राहिलो तरच येते. आणि चिमणी चालू केलेली आहे मी, आणि आमचे साहेब अजून काय आलेले नाही आहेत, नाईटला गेलेत त्याच्यामुळं. आणि मंडळी, मेदूवडे की नाही नेहमी असे मीडियम गॅसवरती करायचे, खूप असं लो गॅसवरती जर केला ना तर तेल खूप शोषतात, त्याच्यामुळं की नाही मीडियम गॅसवरतीच तळायचे, जास्त असं कमी गॅस करायचा नाही. आणि अलटून पलटून असे छान भाजून घ्यायचे आहेत, मस्त कलर येईस्तोवर. चला बाई, एवढं सगळं करीस तो एवढा घाम आलेला आहे आणि भूक पण खूप लागली आता काम करून. सकाळपासून सगळं झाडू पोछा सगळं काम झालेलं होतं, त्याच्यामुळं की नाही भूक पण लागलेली असं आहे. आणि आता चटणी केलेली आहे, वडा आहे आणि डोसा आहे. या मंडळी मस्त असा साऊथ इंडियन ब्रेकफास्ट करायला आमच्या घरात असा नेहमीच ब्रेकफास्ट बनतो, तुम्हाला माहितीच आहे. आवडलं तर नक्की लाईक करा बरं का.
तर मंडळी, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.